हॅलो फ्रेंड्स, आत्तापर्यंत आपण आपल्या ग्रुपवर पहिली जी नवीन सिलेबसनुसार आली जी 10 प्रकरणं आहेत अकाउंटची, त्याच्यामधले सगळे ॲन्सर इन वन सेंटेन्स हा जो प्रश्न आहे त्यातली सगळी प्रश्नोत्तरं आत्तापर्यंत आपण आपल्या ग्रुपवर पाठवली आहे. त्याच्यापुढे आता एक एक प्रकरणावर मार्गदर्शक ठरेल असा व्हिडिओ काढून पाठवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यापैकी नवीन सिलेबसनुसार पहिलं जे प्रकरण आहे ते आहे Partnership Final Account. तर पार्टनरशिप फायनल अकाउंटमध्ये पार्टनरशिपचा अर्थ कळला असेल तुम्हाला, आत्तापर्यंत कॉलेजला सांगितलं असेल तुम्हाला. फायनल अकाउंटचा अर्थ गेल्या वर्षीच 11वीच्या सिलेबसमधल्या शेवटच्या प्रकरणामध्ये आपण शिकलो फायनल अकाउंट म्हणजे काय ते. पण 11वीचं फायनल अकाउंट आणि 12वीचं फायनल अकाउंट याच्यामध्ये थोडाफार डिफरन्स आहे. 11वीच्या फायनल अकाउंट जे होतं ते फक्त सिंगल प्रोप्रायटरचं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये व्यवसायाचा किंवा धंद्याचा एकच प्रोप्रायटर म्हणजे मालक असायचा. तसं इथे नाही आहे. इथे पार्टनरशिपमध्ये एक दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येऊन एखादा उद्योग किंवा एखादा धंदा व्यवसाय ओपन करतात आणि त्यांचं पण आर्थिक वर्ष असतं. तर त्या आर्थिक वर्षाच्या शेवटी आपल्या संपूर्ण धंद्यामध्ये धंदा चालवल्यानंतर आर्थिक वर्षाच्या शेवटी धंद्यामध्ये किती नेट प्रॉफिट किंवा किती नेट लॉस झाला हे समजण्यासाठी आणि तसेच धंद्याची फायनान्शियल पोझिशन म्हणजे ज्याला आपण आर्थिक परिस्थिती वर्षाच्या शेवटी कशी आहे हे समजून घेण्यासाठी किंवा माहीत करून घेण्यासाठी आपण बॅलन्स शीट बनवतो. तर ते फायनल अकाउंट, 11वीचं फायनल अकाउंट आणि हे फायनल अकाउंट याच्यामध्ये फारसा डिफरन्स नाही आहे, पण त्याच्यामध्ये एकच मालक होता आणि याच्यामध्ये दोन किंवा त्यापेक्षा जास्त पार्टनर आलेले असतात. त्याच्यामुळे कॅपिटल पण तेवढ्यांचे असतं आणि कॅपिटलचे व्यवहार आपण बॅलन्स शीटला दाखवतो. ते 11वीला सिंगल प्रोप्रायटरचे दाखवले आपण, ह्याच्यामध्ये डबल किंवा तीन पार्टनर दिले असतील तर ट्रिपलचे येतील. तर त्या फायनल अकाउंटमध्ये फायनल अकाउंटच्या स्टार्टिंगची जी व्याख्या आहे ती नंबर 1 पानावर तुम्हाला वाटल्यास मी अंडरलाईन केलेल्या पानांचे फोटो ग्रुपवर टाकत जाईन, तेवढ्या अंडरलाईन आपल्या आपल्या पुस्तकामध्ये करून घ्या. 12वीचं जे फायनल अकाउंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दोन मेथडनी प्रॉब्लेम आपल्याला शिकायचे आहेत. त्याच्यामध्ये पहिली मेथड आहे फ्लक्च्युएटिंग कॅपिटल मेथड आणि दुसरी मेथड आहे फिक्स कॅपिटल मेथड. तर फ्लक्च्युएटिंग कॅपिटल मेथडचा अर्थ इथे फळ्यावर दिलेला आहे मी, अस्थिर भांडवल पद्धत. अस्थिर भांडवल म्हणण्याचं कारण म्हणजे भांडवल पार्टनरचं स्थिर राहत नाही, बदलत राहते. म्हणजे आर्थिक वर्षाच्या स्टार्टिंगला जे काही भांडवल असतं तेच भांडवल वर्षभरामध्ये काही पार्टनर संबंधी आपण ॲडजस्टमेंट सोडवल्यामुळे वर्षाच्या शेवटची त्या कॅपिटलची अमाऊंट, त्या पार्टनरच्या कॅपिटल बॅलन्सची अमाऊंट चेंज होते, त्याला म्हणतात अस्थिर भांडवल पद्धत.
आणि दुसरी जी मेथड आहे ती fix capital method. Fix capital मेथडमध्ये पार्टनरची भांडवलाची जी रक्कम आहे ती वर्षाच्या स्टार्टिंगला जेवढी आहे तेवढीच वर्षाच्या एंडिंगला असली पाहिजे, अशी सिस्टीम या फिक्स कॅपिटल मेथडमध्ये आहे. तर सुरुवातीला फळ्यावर दोन मेथडमधला जो डिफरन्स आहे, डिस्टिंग्विश म्हणतो आपण त्याला, तो आपण इथे मी फळ्यावर लिहून ठेवलेला आहे. व्यवस्थित दिसत नसेल तर ह्याचाही आपण व्हिडिओ करून पाठवू. तर अस्थिर भांडवल पद्धतीमध्ये आता अस्थिर भांडवल पद्धत आणि स्थिर भांडवल पद्धत म्हणजे फ्लक्च्युएटिंग कॅपिटल मेथड आणि फिक्स कॅपिटल मेथड हे ओळखायचं कसं परीक्षेला आल्यानंतर, हा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर असतो. तर प्रॉब्लेम सोडवण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की ट्रायल बॅलन्स दिलेली असते, त्या ट्रायल बॅलन्सवर डेबिट बॅलन्सेस आणि क्रेडिट बॅलन्सेस अशी विभागणी पेपरमध्ये प्रॉब्लेममध्ये दिलेली असते आणि त्याच्या खाली काही ॲडजस्टमेंट दिलेले असतात. तर आता ओळखायचं कसं, ती जी ट्रायल बॅलन्स दिलेली असते त्या ट्रायल बॅलन्समध्ये बघा इथे पहिलं दिलंय, ट्रायल बॅलन्समध्ये फक्त पार्टनरचे कॅपिटल अकाउंट दिलेले असतात, फक्त कॅपिटल अकाउंट. दोन पार्टनर असतील तर दोघांचे कॅपिटल आणि कॅपिटलचे बॅलन्स जनरली क्रेडिटच असतात, क्रेडिट साईडलाच आपण कॅपिटल नोंदवलेलं असतं ट्रायल बॅलन्सला, कारण capital account always shows credit balance. आणि दुसरा मुद्दा आहे कॅपिटलचे बॅलन्स हे नेहमी क्रेडिट साईडलाच असतात, हे दिले तिथे. कॅपिटल बॅलन्स हे बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला पार्टनरच्या नावाने ट्रान्सफर करून प्रत्येक नावाखाली 5 ते 6 ओळी जागा सोडावी, इनर कॉलममध्ये रक्कम लिहायची आहे प्रत्येक पार्टनरची. तर त्याचं कारण असं आहे, ॲडजस्टमेंटमध्ये जर काही पार्टनर संबंधी ॲडजस्टमेंट असतील तर त्या सोडवण्यासाठी आपल्याला जागा उपलब्ध असली पाहिजे, म्हणून तिथे पार्टनर संबंधी ॲडजस्टमेंट या कॅपिटलमध्ये ॲड किंवा लेस करून सोडवाव्यात. म्हणजे ॲडजस्टमेंट सगळ्या सोडवल्यानंतर कॅपिटलची, त्या पार्टनरच्या कॅपिटलची एंडिंगला येणारी जी अमाऊंट आहे ती स्टार्टिंगला असलेल्या अमाऊंटपेक्षा वेगळी असणार, म्हणून त्याला म्हणायचं आहे अस्थिर भांडवल पद्धती. कळले? आणि दुसरी मेथड आहे ती फिक्स कॅपिटल मेथड. इथे अर्थच कळतोय आपल्याला, स्थिर भांडवल पद्धती. याच्यामध्ये कॅपिटलचे बॅलन्स जे आहे पार्टनरचं ते कायम तुमचं वर्षानुवर्ष स्थिर राहण्यासाठी ही मेथड वापरली आहे. तर या मेथड कशी ओळखायची बघा, ही मेथड ट्रायल बॅलन्समध्ये पार्टनरचे कॅपिटल अकाउंट व करंट अकाउंट हे दोन्ही दिलेले असतात. जनरली कॅपिटल क्रेडिट कॉलममध्येच असेल ट्रायल बॅलन्सवर, पण करंट अकाउंटचे बॅलन्स जे आहेत ते क्रेडिट साईडला पण असू शकतात, डेबिट साईडला सुद्धा असू शकतात, किंवा एका पार्टनरचं क्रेडिटला एका पार्टनरचं डेबिटला अशा स्वरूपात सुद्धा दिलेले असू शकतात. म्हणून इथे दिले बघा, करंट अकाउंटचे बॅलन्स हे मात्र डेबिट किंवा क्रेडिट किंवा दोन्ही साईडला असू शकतात.
आता करंट अकाउंट दिल्यावर कॅपिटल आपले फिक्स राहिले पाहिजे. तर कॅपिटल फिक्स राहण्यासाठी आपण कॅपिटल लिहितो बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला. तर ते कॅपिटल लिहिताना प्रत्येक पार्टनरच्या नावाखाली आणि अमाऊंट खाली जागा न सोडता डायरेक्ट इनर कॉलमला दोघांचे कॅपिटल खालोखाल लिहायचे आणि त्यांची बेरीज करून डायरेक्ट आउटर कॉलमला पाठवायची. म्हणजे कॅपिटलच्या अमाऊंट तुमच्या कायम राहतील, फिक्स राहतील. ज्या ट्रायल बॅलन्सला दिल्या आहेत त्याच अमाऊंट तुमच्या प्रॉब्लेम सोडवल्यानंतर पण कॅपिटलच्या अमाऊंट असल्या पाहिजे, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही झाले पाहिजेत. म्हणून आता करंट अकाउंटचं काय करायचं बघा. ट्रायल बॅलन्सवर दिलेलं करंट अकाउंटचं क्रेडिट बॅलन्स हे जो आपण करंट अकाउंट ओपन करू, तर करंट अकाउंट कुठे ओपन करायचं ते मी दिलंय, इथे दिले बघा. कॅपिटलची रक्कम बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला डायरेक्ट आउटर कॉलमला लिहावी आणि ट्रेडिंग आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या नंतर परंतु बॅलन्स शीटच्या अगोदर पार्टनर्स करंट अकाउंट तयार करायचं आपल्याला. म्हणजे आपण अकरावीला फायनल अकाउंटला ट्रेडिंग आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट नंतर डायरेक्ट बॅलन्स शीट बनवली, तशी सिस्टीम इथे वापरायची आहे. पण जर फिक्स कॅपिटल मेथड असेल, म्हणजे ट्रायल बॅलन्सला करंट अकाउंट दिलेले असतील, तर ट्रेडिंग आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या नंतर आणि बॅलन्स शीटच्या आधी एक आपल्याला 6 ते 7 ओळींचा करंट अकाउंट ओपन करायचा आणि तो कॉलमवर ओपन करायचा. जर 2 पार्टनर दिले असतील तर डबल कॉलम, 3 पार्टनर दिले असतील तर ट्रिपल कॉलम. आणि ज्या पार्टनरचं बॅलन्स क्रेडिट साईडला असेल ट्रायल बॅलन्सवर, त्या पार्टनरच्या क्रेडिट साईडला बाय बॅलन्स ब्रॉट डाऊन लिहून त्या पार्टनरच्या कॉलममध्ये ती रक्कम भरायची आहे. आणि ज्या पार्टनरचं एखाद्या पार्टनरचं जर डेबिट बॅलन्स दिला असेल तर करंट अकाउंटच्या डेबिट साईडला टू बॅलन्स ब्रॉट डाऊन लिहून त्या पार्टनरच्या कॉलममध्ये ती रक्कम भरायची आहे. आणि डेबिटला ब्रॉट डाऊन, क्रेडिटला पण ब्रॉट डाऊन, कारण ओपनिंग बॅलन्स आपण ब्रॉट डाऊनच लिहितो कधी पण कुठल्याही अकाउंटचं ओपनिंग बॅलन्स. डेबिटला असताना टू बॅलन्स ब्रॉट डाऊन, क्रेडिटला असताना बाय बॅलन्स ब्रॉट डाऊन. आणि पार्टनर संबंधी सगळ्या ॲडजस्टमेंट ह्या करंट अकाउंटवर सोडवाव्यात व शेवटचे बॅलन्स बॅलन्स शीटला ट्रान्सफर करावेत, ते डेबिट किंवा क्रेडिट असू शकतात. आता करंट अकाउंटचा स्पेसिमन जो आहे तो पुस्तकामध्ये पान नंबर 6 वर दिलाय बघा. पान नंबर 6 वर करंट अकाउंटचा स्पेसिमन दिला आहे. म्हणजे जनरली करंट अकाउंटच्या डेबिट साईडला कोणकोणते घटक येतात आणि करंट अकाउंटच्या क्रेडिट साईडला कोणकोणते घटक येतात हे स्पेसिमन सगळं दिलेलं आहे पुस्तकामध्ये व्यवस्थित. जुन्या सिलेबसपेक्षा नवीन सिलेबसचं जे पुस्तक आहे ते अधिक सिस्टमॅटिक म्हणजे पद्धतशीर सगळं दिलेलं आहे. ती पान नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यावर 6 नंबर पानावर करंट अकाउंटचा स्पेसिमन दिला आहे, तो तुम्ही पुस्तकामध्ये बघू शकता.
आत्ताच फ्लक्च्युएटिंग कॅपिटल मेथड आणि फिक्स कॅपिटल मेथड यातला फरक समजून सांगितला आहे. अशा प्रकारचा व्हिडिओ काढण्याचा पहिलाच प्रयत्न केला आहे. या व्हिडिओ संबंधी काही कोणाची शंका असेल तर त्या बाबतीत निरसन करण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअपवर मला कॉल करू शकता किंवा विचारू शकता काही त्यासंबंधी. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पार्टनर संबंधीचे ॲडजस्टमेंट समजून घेणार आहोत. Bye bye, take care.